नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने पुणे या ठिकाणी स्वतंत्र सेनानी राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांच्या हस्ते पुणे शहराचे नवीन पदाधिकाऱ्यांच्या सत्कार समारंभ संपन्न. दिनांक तीस ऑक्टोबर दोन संध्याकाळी पाच वाजता स्वतंत्र सेनानी राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांचा पुणे या ठिकाणी आगमन झालं. यावेळी पुणे शहर अध्यक्ष विकासभाऊ शिंदे, पुणे शहर कामगार अध्यक्ष अविनाशभाऊ क्षीरसागर, पुणे शहर कार्याध्यक्ष आकाशभाऊ कसबे, पुणे शहर उपाध्यक्ष राहुलभाऊ सकट, पुणे जिल्हा अध्यक्ष राहुलभाऊ बोराडे, पुणे जिल्हा ग्रामीण विभाग अध्यक्ष योगेशभाऊ भोसले, पुणे जिल्हा उपाध्यक्ष महेश शर्मा, पुणे जिल्हा संघटक सागर हंगे, सिलेक्शन कमिटी महिला अध्यक्ष प्राजक्ताताई दिसले, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष महेश शिंदे पाटील आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील या सर्व मान्यवरांनी राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच राष्ट्रीय अध्यक्षांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे सत्कार करून मार्गदर्शन केले. पुणे शहर अध्यक्ष विकासभाऊ शिंदे, पुणे शहर उपाध्यक्ष राहुल भाऊ सकट, पुणे जिल्हा कार्याध्यक्ष नेताजी पवार, हडपसर मतदारसंघ अध्यक्ष धनंजय साळवे, हडपसर उपाध्यक्ष परमेश्वर हडपसर, संघटक आदिनाथ भाकरी, अविनाशभाऊ क्षीरसागर, कामगार विभाग उपाध्यक्ष आकाशभाऊ कसबे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे AADESH JANATECHA साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी AADESH JANATECHA, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. AADESH JANATECHA news channel, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.